एखाद्या गावामध्ये शंभर घरं असतील, दहा घरं असतील आणि जर त्यांच्या नादी लागण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, आमच्या छातीवरती वार घेऊ, परंतु त्या भावाचं बलिदान किंवा त्या भावावरती अन्याय होऊन देणार नाही. या ठिकाणी कानडी माळेगाव आहे, या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटतं, अभिनंदन वागावं तुमचं. तुम्ही या केज शहरामध्ये, या केज शहरामध्ये जे तुम्ही वागत गाजत आलात, अरे भारताचे आणि महाराष्ट्राचे नागरिक आहेत आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत वाढलेलं. छत्रपती शिवाजी महाराजांना जर सगळ्यात कोणी जास्त साथ दिली असेल तर त्या अठरा पगड जातील तुम्ही मी ओबीसी बांधवांनी दिलेली. हे जे म्हणतात ना, एकच सांगतो, ह्या मराठवाडा निजामाच्या तावडीत होता आणि निजामाच्या चाकरी कोणी केलं हे मला नव्याने सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा कोणी केली हेही मला तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे एकच काम करा, सर नाही येऊ शकले हरकत नाही, आता प्रत्येकाला हाके सर व्हावं लागेल, प्रत्येकाला मुंडे साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला धनंजय मुंडे साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला छगन भुजबळ साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला पंकजाताई व्हावं लागेल. अन्यथा तुमचं माझं जगणं मुश्किल आहे. तुम्ही एक समजून घ्या, काय त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या भावांनो. पाच झालं आता दोन वर्ष झालं सहन करत आलोय आणि ज्याला काय करायचं ते करून घ्या म्हणून आम्ही पण तयार. चला चला, एकच पर्व मुंडे साहेब अमर.
त्या विभागीय कार्यालयात हेलपाटा मारू मारू आमच्या बापजाद्यांचे पाय मोडले आणि तुम्ही इथं गाव ग्रामपंचायतमध्ये ठरवणार का काय तुम्ही की कास्ट कुणाची कोणती कुणाच्या नोंदी कुठे आहेत म्हणून? असं होत नसतंय. सरकारने समजून घेतलं पाहिजे. कुणी कुणी उद्या झुंडशाहीनं त्या तलाट्याला, त्या ग्रामसेवकला आणि त्या कृषी अधिकाऱ्याला दडपणाखाली आणून ते नोंदी घेतील ना, असं होत नसतंय. आणि कोर्टात टिकत पण नसते. तुम्ही समजून घ्या, यांची फसवणूक ही. ह्यांना यांचं कळालं होतं की आता आपलं काही होऊ शकत नाही, तर आता उठण्यामध्ये, परंतु सरकारनं ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की असले चुकीचे जी आर तुम्ही काढू नका. सरकारनं इथं काय तर ठोस भूमिका घेतली पाहिजे. त्यांना जर संघर्ष निर्माण करायचा असेल तर याची सर्वस्व जबाबदारी हे मनोज जरांगे पाटील आणि सरकारची असणार आहे. कारण तुम्ही समजून घ्या ना, लहान सहान गोष्टीमध्ये तुम्ही असल्या लहान सहान अधिकारी तिकडं तुम्ही आणताय प्रमाणपत्र द्यायला. मोठी समिती, विभागीय स्तरावरची समितीनं ह्यांची व्हॅलिडिटी केली पाहिजे. विभागीय समितीनं यांच्या नोंदी तपासल्या पाहिजेत, तेव्हाच हे प्रमाणपत्र तपासले पाहिजेत. आणि आमच्या आता डबल एक मागणी आहे, ह्याच्या अगोदर जे दिलेत ते पण प्रॉपर तपासणी करून जे बोगस आहेत ते रद्द करा, हे रद्द करा, अन्यथा आमच्या संयमाचा अंत तुम्ही पाहू नका. आम्ही रस्त्यावरती उतरायची तयारी ठेवली. आणि आपल्या माध्यमातून अजून एक सांगतो, जर ओबीसी नेत्यांना, ओबीसीच्या लोकांना आणि जर ओबीसीच्या बांधवांनी लावलेले बॅनर बिनर फाडण्याचा जर तुम्ही प्रयत्न कराल तर आमचं आमचं तुम्हाला एक शेवटचा इशारा आहे, बांगड्या आम्ही भरलेला नाही. जसं तुम्ही गांडू धंदे करताय त्या ठिकाणी कुठं जरी बॅनर फाडताय, काहीतरी करताय अंधारात, आम्ही उघड उघड करू, उघड उघड त्या ठिकाणी काल आमच्या भोगलवाडीच्या बांधवांनी ते तिथलं बॅनर ते काढून टाकले. हे जर तुम्हाला होऊन द्यायचं नसेल, संघर्ष पेटवायचा नसेल तर तुम्ही शांततेच्या भूमिकेमध्ये या. संविधानानं तुम्हाला काय मागायचं ते मागा, सरकारनं आम्ही बघून घेऊ.
एकच पर्व, एकच पर्व.
ओरिजिनल ओबीसी सर्व एकच पर्व, ओरिजिनल ओबीसी सर्व.
सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी
ओबीसी नाही, ओरिजिनल आपलं पर्व कोणतं आहे? ओरिजिनल ओबीसीच आहे.
दादा काय दादा काय सांगा दादा काय सांगायचं या ठिकाणी सध्या जर पाहिलं तर ओबीसी आणि मराठा हा संघर्ष पेटल्या, वातावरण महाराष्ट्रामध्ये चिघळलेलं आहे, त्याबद्दल काय सांगायचं?
ओबीसी मध्ये ते आले तर तुम्ही तसं हसू ना. मला एक सांगायचे की जरांगे पाटलाची पहिली मागणी की आमच्या लेकराबाळाचं भवितव्य सुधारावं. आता त्यांचं भवितव्य कसं सुधारायचं? कारण जे महाराष्ट्रामध्ये जे संस्थापक आहेत, शिक्षण संस्था, साखर कारखाने, सगळे संस्थापक, जे मुलं शिक्षण घेतात तर त्या मुलांना शिक्षण देणाऱ्या संस्था या मराठीच्या प्रस्थापित आहेत ना. मग त्या ठिकाणी त्या यांचे जे प्रस्थापित मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्यावं काय, आणि जरांगे पाटलांनी त्यांच्या दारात जाऊन बसावा की ह्यांना नोकरी देताना तुम्ही फुकट द्या. त्यांच्याकडून दोन दोन तीन तीन एकर जमिनीकडून पैसे घेऊन त्यांना नोकरी लावली जाते. एकीकडे सगळं साम्राज्य त्यांचं आणि दाखवायचे की आमच्या लेकरांचं वाटोळं व्हायला लागले. वाटोळं कोण करतंय? त्यांचे प्रस्थापित मराठीच करतात ना पुढारी. मग ह्याच्यामध्ये दोष कुणाचा आहे? त्यांच्या समाजाचा दोष आहे. त्यांचं खापर आमच्या गरीब ओबीसीवर फोडायचं आणि आमच्या ताटातलं त्यांनी काढून घ्यायचं, हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर झाला पाहिजे. जे अठ्ठावन्न लाख नोंदी झालेल्या आहेत त्या पूर्ण रद्द झाल्या पाहिजेत आणि कालचा जो जी आर आहे तो पण रद्द झाला पाहिजे, तर आमच्या ओबीसीला न्याय मिळणार आहे. नसता मागच्या अठ्ठावन्न लाख नोंदीवरच आमचं भवितव्य संपलेलं आहे ओबीसीचं. आजच आम्ही याच्यामध्ये हरलेलो आहेत. आमचं सगळं हिसकावून शासनाने घेतलं आणि या जरांगे पाटलांनी आणि प्रस्थापित मराठीच्या पुढाऱ्यांनी आमचं हिसकावून घेतलेलं आहे. आमची सरकारला नम्र विनंती, मागचं ते अठ्ठावन्न लाख रद्द करा, चालू गॅजेट रद्द करा आणि यांना त्यांना काय तुम्हाला द्यायचंय दहा काय तिथं पंचवीस टक्के द्या, पण त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, अशी आमच्या ओरिजिनल ओबीसीच्या बांधवांची विनंती आहे. आणि आमच्या विनंतीचा त्यांनी विचार करावा आणि आमच्या त्या गोरगरिबाच्या ताटातलं त्यांनी काढून घेण्याचा प्रयत्न करू नये, अशी आमची ओबीसी बांधवाकडून परत सरकारला आणि मनोज जरांगे पाटील प्रस्थापित मराठ्यांना विनंती आहे.